मित्रांनो, आज आपण एक खेळ घेणार आहोत संगीत खुर्चीचा. आता ही संगीत खुर्ची कशासाठी, तर इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांना नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव पर्यंतच्या कोणत्याही संख्या लिहिता व वाचता येणे यासाठी आपण हा खेळ घेणार आहोत. या खेळामध्ये इथे काही खुर्च्या ठेवलेल्या आहेत आणि त्यावर विद्यार्थ्यांनी संख्येचे कार्ड घेतले. आपापले कार्ड दाखवा. संख्येचे कार्ड घेतलेले आहेत. आता इथे घंटा वाजणार आहे आणि घंटेच्या वाजण्याबरोबर मुले खुर्चीच्या भोवती फिरतील. घंटा बंद झाल्यानंतर मुलांनी आपापल्या खुर्चीवर बसायचे आहे. त्यानंतर इथे समोर बसलेल्या विद्यार्थ्यांनी ती संख्या वाचायची आहे. त्यानंतर इथे फळ्याजवळ एक मुलगी किंवा एक मुलगा उभा राहणार आहे आणि त्या मुलांनी या मुलांकडे न बघता सांगितलेला सांगितलेली संख्या त्या फळ्यावर लिहायची आहे. या खेळामधून विद्यार्थ्यांना नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव पर्यंतच्या कोणत्याही संख्या लिहिता व वाचता येणार आहेत. चला तर खेळ खेळूया. चला, समोरच्यांनी वाचा संख्या. आपापलं कार्ड समोर करून दाखवा.
एकोणीस हजार अठ्ठ्याहत्तर.
किती आहे संख्या?
एकोणीस हजार अठ्ठ्याहत्तर.
एकोणवीस हजार. राधिका, तुला आता काय करायचं आहे? फळ्यावर लिहायची आहे संख्या एकोणवीस हजार अठ्याहत्तर. चली, राधिकाने संख्या बरोबर लिहिली का?
हो.
टाळ्या वाजवा तिच्यासाठी. चला, परत एकदा. चला चला, वाचा संख्या. एक्क्याऐंशी हजार नऊशे. राधिका, ऐकली का संख्या? चल, किती आहे संख्या? बरोबर लिहिलं का राधिकाने?
हो.
टाळ्या वाजवा. आता आपण राधिकाच्या ऐवजी दुसरी एक मुलगी घेऊ. श्रद्धा, तू ये आता इथे. तू कार्ड घे. चला, परत एकदा. चला, वाचा संख्या.
सत्तर हजार एकशे
टीचर, हे काय आलं की?
संपला आहे ना? परत करायला लागते. रेडी. वाचा संख्या. अठ्ठ्याण्णव हजार. श्रेयसने लिहिलेली संख्या बरोबर आहे का?